नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सहकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सहकारी अपडेट्स, महत्त्वाचे GR, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत ज्याही महिलांनी अर्ज केले होते आणि त्यांचे अर्ज पात्र झाल्यानंतर या योजनेची रक्कम DBTच्या माध्यमातून त्यांच्या खात्याला जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याआधी ज्याही महिलांनी फॉर्म भरले होते आणि त्या महिलांचे 14 ऑगस्ट अगोदरचे जे काही फॉर्म अपलोड झाले होते त्यांना 14, 15, 16, 17 या तारखेदरम्यान 3000 रुपये डायरेक्ट DBTच्या माध्यमातून त्यांच्या खात्याला जमा करण्यात आले होते. बट आता या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्ये ज्याही महिलांनी नव्याने अर्ज केले आहेत त्यांचे पैसेसुद्धा आजपासून त्यांच्या खात्याला येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की हा जो मेसेज आहे हा सकाळी 8:32 आहे आणि हे 3000 रुपये DBTच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफरच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत हे या अकाउंटला क्रेडिट झालेले आहेत. हा क्रेडिट झाल्याचा मेसेज आहे, हा मॉर्निंगचा मेसेज आहे. तर सकाळपासून बहुतेक महिलांना ज्यांचे अर्ज पात्र झालेले आहे, ज्यांचे अप्रूव्ड झालेले आहे, त्या महिलांना DBTच्या माध्यमातून ही रक्कम त्यांच्या खात्याला जमा होत आहे. तर ज्याही महिलांना ही रक्कम जमा झाली असेल त्यांना अभिनंदन, ज्यांना नाही झाली आहे ती वाट बघा. आजपासून हे वितरित करण्याचे कार्यक्रम चालू झाले असून सर्व महिलांना ज्याही ऑगस्ट महिन्यामध्ये ज्याही महिलांनी फॉर्म भरले आहेत आणि त्यांचे फॉर्म ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे आज काल परवामध्ये जेव्हा पण काय अप्रूव्ह झाले आहेत किंवा होतील त्या महिलांना हे 3000 रुपये डायरेक्ट DBTच्या माध्यमातून त्यांच्या खात्याला जमा होणार आहे. तर मी परत एकदा सांगतोय की DBTच्या माध्यमातून जमा होत असल्या कारणास्तव तुमचा जर फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुमची जर बँक आधार कार्डशी संलग्न नसेल तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या बँकेत जाऊन तुमचं DBT माध्यम हे ऑन करायचं आहे. आधार कार्ड तुमच्या बँकेशी तुम्हाला संलग्न करून घ्यायचं आहे, कारण की या योजनेची जे काही रक्कम आहे ती तुम्हाला आधार संलग्न असलेल्या बँक खात्यामध्येच जमा होणार आहे. तर आधार कार्ड तुमचं बँकेशी संलग्न आहे की नाही आहे ते तुम्हाला ऑनलाईन कशा पद्धतीने चेक करता येईल ते समोरप्रमाणे तुम्ही हा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. या व्हिडिओप्रमाणे तुम्ही बघा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले तिथे जाऊन पण तुम्ही चेक करू शकतात. आणि त्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही तुमचं आधार सेटिंग हे ऑन आहे ऑफ आहे चेक करून घ्या आणि त्यानंतर तुमचं जर ऑन ऑफ नसेल तर तुमच्या बँकेत जाऊन तुमचं आधार सेटिंग हे ॲक्टिव्ह करून घ्या. आधार तुमच्या बँकेला आधार संलग्न आहे की नाही ते चेक करून तुमच्या खात्याची पडताळणी करा, कारण की ही रक्कम DBTच्या माध्यमातून डायरेक्टली तुमच्या खात्याला जमा होणार आहे. बहुतेक महिलांचा फॉर्म अपलोड होतो, पण काही कारणास्तव त्यांच्या खात्याला त्यांची रक्कम जमा होत नाही. त्याचं कारण एकच आहे की तुमचं DBT माध्यम हे ऑन नाही, ॲक्टिवेट नाही. ॲक्टिवेट नसल्या कारणास्तव तुमच्या खात्याला ती रक्कम जमा झालेली नाही आहे. तर तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन तुमचं DBT हे ॲक्टिवेट करून घ्या. DBTचं जे ऑप्शन असेल किंवा आधार सीडिंग असेल, तुमच्या बँकेला तुमच्या आधार कार्डशी संलग्न करून घ्या. त्यानंतर तुमच्या खात्याला ही पैसे क्रेडिट केले जातील. सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं गुगल क्रोम ओपन करून घ्यायचे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये टाईप करून घ्यायचे आधार UIDAI, आधार UIDAI असं तुम्ही सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी एंटर या बटनाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर UID या ठिकाणी लिंक शो होईल, तर UID या लिंकला तुम्हाला क्लिक करून ओपन करून घ्यायचं आहे. गेट आधारवरती क्लिक करायचं आहे. गेट आधार याच्यावरती क्लिक केल्यानंतर लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस येईल. माय आधार या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी माय आधार या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर न्यू इंटरफेस येईल, welcome to my आधार म्हणून. तर या ऑफिशियल साईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही तिथे डायरेक्टली क्लिक करून इथे तुम्ही welcome to my आधार या साईटला व्हिजिट होऊ शकतात. लॉग इन या बटनाला तुम्हाला क्लिक करायचे. लॉग इन या बटनाला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस येईल, log in to Aadhaar via OTP. तर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर जो आहे तो आधार कार्ड नंबर तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर तुमचा व्यवस्थित बघून तुम्हाला एंटर करून घ्यायचं आहे. एंटर झाल्याच्या नंतर बाजूला जे उजव्या साईड बाजूला जे तुमचं कॅप्चर दिलं आहे ते कॅप्चर जसं तसं तुम्हाला फिलअप करून घ्यायचं आहे, कॉपी करून घ्यायचं आहे. Log in with OTP या बटनाला क्लिक करायचं आहे. Log in with OTP या बटनाला क्लिक केल्यानंतर OTP 6 अंकी तो टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनाला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक नवीन इंटरफेस येईल, म्हणजे आधारला तुम्ही लॉग इन झालेला असाल. आधार या ऑफिशियल साईटला तुम्ही लॉग इन झालेला या ठिकाणी अशा पद्धतीने शो होणार, ज्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला शो होत असेल, जसं document updates, Aadhaar downloads, Aadhaar updates आणि बँक सीडिंग स्टेटस. या ठिकाणी जे बँक सीडिंग स्टेटस जर तुम्हाला शो होत आहे यावरतीच तुम्हाला क्लिक करून तुमचं बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. तर बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनला आपण क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमच्यासमोर तुमचं बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते अशा पद्धतीने तुम्हाला शो होणार.
बँक सीडिंग स्टेटस या ठिकाणी "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done" म्हणून दाखवत आहे. आणि या ठिकाणी बघा, बँक नेम बँक ऑफ महाराष्ट्र तुम्हाला शो होत असेल आणि ॲक्टिवेट ग्रीन टिक झालेलं आहे. म्हणजे हे जे अकाउंट आहे हे आधार कार्डशी संलग्न झालेलं आहे आणि हे ॲक्टिवेट आहे. या ठिकाणी जर अनॲक्टिवेट दाखवत असलं असतं तर आधारला ते संलग्न झालेलं नसेल तर तुमच्या DBTच्या माध्यमातून स्कीमची रक्कम तुमच्या अकाउंटला जमा होत नाही. तर या ठिकाणी जर ॲक्टिवेट दाखवत आहे तर तुमची जी रक्कम आहे ती DBTच्या माध्यमातून डायरेक्टली तुमच्या अकाउंटला जमा केल्या जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे अकाउंट आहे ते ॲक्टिवेट आहे, अनॲक्टिवेट आहे चेक करू शकतात. आपण हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अधिकाधिक शेअर करा.